मी ॲडव्होकेट भास्कर बनसी मगरे शिवसेना शिंदे गटांचा जिल्हा शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख आहे आणि मी पक्षाच्या वतीने एक आणि अपक्ष म्हणून एक असे दोन फॉर्म भरलेले होते परंतु माझा पक्ष हा महायुतीसोबत असल्यामुळे मला दोन दिवसा पूर्वीच आमचे आमचे नेते अर्जुनराव खोतकर त्यांच्यासोबत चर्चा झाली मला त्यांनी विनंती केली आणि म्हणून काल आम्ही पुन्हा अर्जुनराव खोतकर साहेबांच्या घरी बसल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री माननीय साहेब यांचा फोन आला आणि पक्षाचे सचिव संजयजी साहेब यांचाही फोन आला आणि आपली महायुती आहे आणि महायुती असल्यामुळे आपला जालना जिल्हा जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जे महायुतीचा उमेदवार आहे तर त्या ठिकाणी आपण त्यांना म्हणजे त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे आणि म्हणून आपलं जे फॉर्म आहे उमेदवारी फॉर्म आहे तो, तो मागे घेतला पाहिजे जेणेकरून महाराष्ट्रामध्ये आपल्या चांगल्या पद्धतीने महायुतीची लढत झाली पाहिजे आणि म्हणून काल आम्ही आमचे नेते अरुणराव खोतकर साहेब असतील आमचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब गुई माझ्यासोबत आहेत सध्या यांच्याशी चर्चा केली आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख पंडित दादा असतील ह्या सगळ्यांच्यासोबत चर्चा केली आणि चर्चेनंतर आमचा भैया आहेत आमचे शहर याचे संघटक म्हणून आणि या सगळ्यांसोबत आमची चर्चा झाली आणि चर्चा आणखी ठर ठरलं की आपल्याला थर, आप माहितीचे जर चांगल्या पद्धतीने जागा निवडून आणायचं असतील तर महाराष्ट्रामध्ये कुठंही म्हणजे बंडखोरी नाही झाली पाहिजे आणि त्या उद्देशाने आणि आमचे जे पक्षप्रमुख आहेत यांच्या आदेशाने आणि आमचे जे नेते आहेत जिल्ह्याचे उपनेते अरुणराव खोतकर यांच्या आदेशाने मी आज रोजी आज म्हणजे फॉर्म वापस घेण्याची तारीख आहे आणि आजच्या तारखेवर मी माझा फॉर्म मी विड्रॉ करत आहे